पुण्यातल्या ओंकारेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये घुमणारा हा शंखनाद बावीस जानेवारीच्या दिवशी अयोध्येच्या राम मंदिराच्या प्रांगणामध्ये घुमणार आहे. पुण्यातलं हे पथक त्यासाठी सज्ज झालंय. दैनंदिन सराव देखील सुरू आहे. केशव शंखनाद पथक एक सन्मान, एक मान, किंबहुना त्याहीपेक्षा एका मोठ्या कार्यामध्ये, मोठ्या समारंभामध्ये सहभागी होण्याचा आनंद. काय स्वरूपाची तयारी सुरू आहे आणि हे कसं सुरू झालं? अयोध्येमध्ये राम मंदिर बनलंय, त्याच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने किंवा प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं तुम्ही तिथे उपस्थित असणार आहात.
रामलल्लाचं गेले सात पिढ्या आपण वाट बघत होतो की त्याची स्थापना कधी होईल आणि त्या मंदिरात ते कधी विराजमान होतील. आमच्या सात पिढ्यांना तो क्षण उपभोगता आला नाही किंवा दुर्दैव आमच्या ज्या सात पिढ्यांचं असेल, पण आम्हाला तो मान मिळाला. आमचं ते वैभव आम्ही ह्या जगाला दाखवतोय की भारतवर्षामध्ये कधी ना काय आमचं रामलल्ला परत विराजमान होणार आहेत आणि त्या क्षणाचे आम्ही साक्षीदार होणार आहेत. याचा ह्या क्षणाचा साक्षीदार होण्याचा आमच्या पुढच्या सात पिढ्या हे लक्षात ठेवणार आहे की आमचे कोणीतरी पूर्वज त्या कार्यक्रमाला गेले होते आणि त्यांनी शंखनाद केला होता. आम्ही आमचं खूप अहोभाग्य समजतो. आमच्यासह या पुणेकरांचं नव्हे तर ह्या संपूर्ण महाराष्ट्राचं खूप भाग्य आहे की आम्हाला तिथं शंखनाद करायला मिळतोय. आपल्याला केशव शंखनाद पथकाला श्रीराम जन्मभूमी न्यासाकडनं तेवीस आणि चोवीस या दोन दिवसात विशेष कार्यक्रमाला आपल्याला वादनाला बोलवलंय. तेवीस कार-, तारखेचा कार्यक्रम विशेष याच करताय की त्या दिवशी शरयूची आरती आहे आणि त्या महाआरतीचं वादनाचा कार्यक्रम आपल्याला दिला गेला आहे. आणि चोवीस तारखेला सकाळी हनुमानगडीपासून आपल्या शंखवादनाची सुरुवात होणार आहे. रामाचं दर्शन घेण्यासाठी आधी हनुमानाचं दर्शन घ्यावं लागतं. पवनपुत्रांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही राम मंदिराकडे जाणार आहोत. राम मंदिराकडे प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन मग नंतर कनक महल असेल, राम चौराहा असेल, सुग्रीव द्वार असेल आणि अयोध्याचे असे विविध असे चौक आम्हाला आयोजकांनी दिलेत, तीर्थन्यासाने दिलेत की आमची तर इच्छा एवढी होती की राम मंदिरात आम्ही त्या प्रांगणात शंख वाजवावा, पण जेव्हा आम्ही आमचं सादरीकरण, आमचे सगळं व्हिडिओज त्यांना दाखवलेत किंवा पुणे चंपतरायजी पुण्यात आले तेव्हा आम्ही त्यांना आमचं सादरीकरण केलं, तर त्यांना आम्ही जेव्हा आमचं हे सगळं रूप दाखवलं किंवा आम्ही काय वेगळं करतोय हे सगळं दाखवल्यानंतर आयोजकांनी म्हणजे माननीय चंपतरायजींनी बस आप राम मंदिर में नहीं तो पुरे अयोध्या में शंख बजाना है असं आम्हाला गौरवाने सांगितलं.
आणि हा शंखनाद केवळ अयोध्येत नाही तर तो आता सबंध जगभर ऐकला जाणार आहे, अनुभवला जाणार आहे. जाता आता प्रेक्षकांसाठी तुमचा एक सामूहिक सादरीकरण.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडमोरसह अरुण मेहेत्रे, झी मीडिया, पुणे.